भारताला दहशतवाद पोसणाऱ्या पाकिस्तानला आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. तर उरी आणि पुलवामा वेळी भारतानं सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केलेला होता. आता pahalgam नंतर त्याही पेक्षा मोठं काही करण्याची वेळ आली आहे. भारत आता पाकिस्तानला कशी अद्दल घडवणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे.
दहशतवाद पोसणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवा. पाकिस्तानात सर्जिकल स्ट्राईक करण्याची मागणी. भारताच्या प्रत्युत्तराकडं जगाचं लक्ष. कुरापतखोर पाकिस्तानला 1948, 1965, 1972 आणि 1999च्या युद्धात भारतानं धूळ चारली. पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानात घुसून सर्जिकल स्ट्राईक केला. तरीही कुरापतखोर पाकिस्तान गप्प बसलेला नाही. पाकिस्ताननं पुन्हा pahalgam दहशतवादी हल्ला घडवून कुरापत काढली आहे. अशा पाकिस्तानची खोड मोडण्यासाठी पुन्हा पाकिस्तानात सर्जिकल स्ट्राईक करण्याची मागणी होऊ लागली आहे.
हे सरळ आणि साफ आहे की हा जो दहशतवाद आहे Kashmir मधला, तो पाक पुरस्कृत आहे, म्हणजे इतक्या वर्षापासून सुरू आहे, सध्या सुरू आहे आणि याच्या पुढे पण सुरू राहील. तर यामुळे भारत नक्कीच बदला घेईल आणि पाकिस्तानवरतीच कुठल्या तरी वेगवेगळ्या पद्धतीने हल्ला करतील आणि जो हल्ला पाकिस्ताननी पहलगाममध्ये केला होता त्यांची त्यांना शिक्षा जरूर मिळेल.
दहशतवाद मोडून काढण्यासाठी भारत कटिबद्ध असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी ठणकावून सांगितलंय. त्यामुळे येत्या काळात दहशतवाद्यांना ठेचून टाकणार असल्याचे संकेतही सरकारनं दिले.
यहां मैं भारत के दृढ़ संकल्प को दोहराना चाहूंगा कि टेररिज्म के खिलाफ हमारी जीरो टॉलरेंस की पॉलिसी है. भारत का एक एक नागरिक इस कायरतापूर्ण हरकत के खिलाफ एकजुट है. मैं इस मंच से देशवासियों को आश्वस्त करता हूं, घटना के मद्देनजर भारत सरकार वो हर कदम उठाएगी जो जरूरी और उपयुक्त होगा.
पाकिस्ताननं आगळीक केली आहे, त्यामुळे सर्जिकल स्ट्राईक एअर स्ट्राईकच्याही पुढे जाऊन अधिक परिणामकारक हल्ला करावा लागणार आहे. त्यासाठी आरपारची लढाई देखील करण्याची तयारी भारतानं करावी असं तज्ज्ञांना वाटतंय.
2016 मध्ये उरी हल्ल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक, 2019 मध्ये सीआरपीएफच्या कॉन्व्हॉयवर हल्ला केल्यानंतर बालाकोट एअर स्ट्राईक आणि आता 2025 नंतर जर निशस्त्र अशा प्रकारच्या सिव्हिलियनवर, संपूर्ण भारतातून आलेल्या पर्यटकांवर त्यांचा धर्म विचारून जर टार्गेटेड अटॅक केले जात असतील तर नक्कीच आता भारत सरकारला Surgical Strike त्याचबरोबर एअर स्ट्राईक पेक्षा सुद्धा खमकी भूमिका घेण्याची खऱ्या अर्थानं गरज निर्माण झालेली आहे. आज घडीला भारताकडे वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आहेत. फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्सच्या माध्यमातून पाकिस्तानची दुखती नस म्हणजेच पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला एक प्रकारे डॅमेज करण्यासाठी FATFच्या माध्यमातून त्याला ग्रे लिस्ट आणि बॅकलिस्ट करण्याचा उपाय आपल्याकडे त्या ठिकाणी आहे.
कुरापतखोर पाकिस्तान ऐकणाऱ्यातला नाही. आता जर काही केलं नाही तर दहशतवाद्यांचं धाडस वाढेल. त्यामुळे दहशतवादी आणि त्यांना पोषणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी मोठी मोहीम लवकरच आखली जाईल यात शंका नाही. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.